लाडक्या बहिणींमुळेच विधानसभेचा निकाल आमच्या बाजूने लागला असं म्हणत आनंदी आनंद व्यक्त करणाऱ्या महायुतीचं गणित मात्र खूपच चुकलंय आणि याचा भुर्दंड आता सरकारला सोसावा लागतोय असं समोर आलंय. कारण समोर आलेल्या माहितीनुसार एकूण 2 कोटी 52 लाख लाभार्थी महिलांपैकी आता तब्बल 26,34,000 महिला या विविध कारणांनी अपात्र ठरल्या आहेत. इतकंच काय तर लाडक्या बहिणींच्या नावावर आतापर्यंत तब्बल 14,298 पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतलाय आणि या सगळ्या प्रकारामुळे महाराष्ट्र सरकारचं तब्बल 4,800 कोटींचं नुकसान झालंय. तुमच्या आमच्यासारख्या प्रामाणिक नागरिकांच्या कष्टाच्या पैशांचं नुकसानही यात झालंय आणि आता महायुती सरकार राज्याचं हे नुकसान कसं भरून काढणार आहे? या नुकसानीची जबाबदारी कोण घेणार आहे? महायुती सरकारचं हे गणित एवढं कसं कच्चं निघालं, याचबाबत आपण या व्हिडिओत आज बोलणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. devendra fadnavis आंचं सरकार आल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय घेण्यात आला आणि यात अनेक धक्कादायक माहिती समोर आली आहे. शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान विभागानं याबाबत दिलेल्या माहितीनुसार तब्बल 26,34,000 लाभार्थी महिला या अपात्र असल्याचं स्पष्ट झालंय. काही बहिणी तर या एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहेत, तर काही कुटुंबांमध्ये 2 पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचं समोर येत आहे. शिवाय काही ठिकाणी पुरुषांनी या योजनेचा अर्ज दाखल करून योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. या प्रकरणी रविवारी राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री aditi tatkare यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. ही सगळी धक्कादायक माहिती आणि आकडेवारी समोर आल्यानंतर आता या अपात्र लाभार्थींचं मानधन हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आलंय. या अपात्र लाभार्थींची जिल्हाधिकाऱ्यांकडून पडताळणी होणार आहे आणि त्यापैकी जर कोणी पात्र असेलच तर त्यांना पुन्हा मानधन सुरू करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे. मात्र या सगळ्या गोंधळामध्ये आता शासनाचे तब्बल 5,000 कोटी हे नुकसानीत गेले आणि हे भरून कोण काढणार असा प्रश्न पडलाय. ladki bahin योजनेचा वापर हा महायुती सरकारनं सरळ सरळ विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठीचं अस्त्र म्हणून केला, हे तेव्हाही आपल्या सर्वांना माहिती होतं आणि आताही आपण जाणतो. 2024च्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी राज्यातील महिलांना या योजनेअंतर्गत दरमहा 1,500 रुपये मानधन सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला, परंतु तेव्हा अर्जांची छाननी न करताच पैसे दिले गेले. सरकारनं घाईघाईत घेतलेल्या या निर्णयामुळे जे काही मोठं नुकसान झालंय त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तब्बल 14,298 पुरुषांनी या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय आणि यामुळे सरकारचे तब्बल 27 कोटी हे नुकसानीत गेले. या 27 कोटींची उधळपट्टी झाल्याचा अंदाज व्यक्त होतोय.
आता या सगळ्यामुळे महायुती सरकार पुन्हा सत्तेवर येण्यास मदत तर झाली, पण आता अपात्र लाभार्थींमुळे सरकारचं आणि एक प्रामाणिक नागरिक म्हणून आपल्या पैशांच्या झालेल्या नुकसानीचा जो काही जाब आहे तो कोण विचारणार, या नुकसानीला जबाबदार कोण आहे आणि हे वाया गेलेले पैसे आता परत कसे आणणार, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. त्यामुळे यावरील तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं ही अत्यंत महत्त्वाची आहेत. ती आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास, माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.